JUNNAR उत्तम सिंचन सुविधांमुळे इथला परिसर अगदी हिरवळीनं नटलेला दिसतो, पण तालुक्यातल्या खेडेगावात भटकलं तर माणसं अगदी कोमेजलेली आढळतील. कारण कारण आरोग्य सेवांची कमतरता. जनआरोग्य अभियानानं महाराष्ट्रातील सतरा जिल्ह्यात एक पाहणी केलेली. या पाहणीत JUNNARमधील दवाखान्यांची अवस्थाही उघड झाली. ग्रामीण भागातल्या सरकारी दवाखान्यात पूर्णवेळ निवासी डॉक्टरांची कमतरता आढळते. एक्कावन्न टक्के सरकारी दवाखान्यात केवळ एकच Doctor. खरं तर आंतरराष्ट्रीय निकषांप्रमाणे हजार लोकसंख्येमागे एक Doctor पाहिजे, पण आपल्याकडे तीस हजार लोकसंख्येसाठी एक Doctor आहे. सरकारी डॉक्टरांची कमतरता तालुक्यातील खाजगी दवाखाने भरून काढतायत, पण त्यासाठी नागरिकांना किमान वीस ते पंचवीस किलोमीटर दूर जावं लागतंय. Doctor Dayanand Gaikwad JUNNARमध्ये खाजगी क्लिनिक चालवतात. ते इथल्या आरोग्यसेवेकडे कसं पाहतात?
JUNNAR तालुक्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याचे लिटरली दोन भाग पडतात. एक जो आहे पूर्व पट्टा की जिथे बागायती जमिनी, ऊस शेती किंवा इतर बागायती जी पिकं आहेत ती घेतली जातात, आणि एक एक्झॅक्ट दुसरा भाग पडतो तो पश्चिम पट्टा जो आदिवासी बहुल आहे, तिथे मुख्यतः भात पीक हे जास्त प्रमाणात घेतलं जातं. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य JUNNAR तालुक्याचं की एका तालुक्यात पाच धरणं आहेत. सो खूप चांगल्या प्रकारे इरिगेटेड असा JUNNAR तालुक्याचा बहुतांशी शेती भाग आहे. त्याच्यामुळे मला मुख्यतः सांगायचा मुद्दा आहे की इथली व्यवस्था जी आहे, इथली अर्थव्यवस्था असेल, इथली समाजव्यवस्था असेल, इथली शिक्षण व्यवस्था, जी जी काही सिस्टीम म्हणून असते ती शेती आधारित खूप आहे. आणि त्याचा परिणाम हा नक्कीच आरोग्याशी संदर्भात कसा होतो तर माझ्या मते शेतीचं काम हे खूप कष्टाचं आणि जड काम आहे, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. जरी यांत्रिकीकरण झालेलं असलं शेतीचं तरी सुद्धा काही कामं ही आजही प्रत्यक्ष फिजिकली करावी लागतात, त्यांना ऑप्शन नसतो, त्या वेळेला पर्याय नसतो. आणि मग त्या वेळेला ते कितीही कष्ट पडले आणि कितीही कमी माणसामध्ये खूप जास्त काम करावं लागलं तरी करणं हे क्रमप्राप्त असतं. सो त्या सगळ्या अरिष्टाचा परिणाम इथल्या शेतकऱ्यावर आम्हाला दैनंदिन अनुभवायला मिळतो. म्हणजे तुम्ही विश्वास ठेवणार नाही की इथे लोकांकडे म्हणजे ज्यावेळेस शेतीची कामं सुरू होतात जून, जुलै, ऑगस्ट या काळात पैशांची इतकी चणचण असते की ते दवाखान्यांमध्ये येणं, ते उपचार घेणं किंवा डॉ आले तरी पण पैशांची अडचण असल्यामुळे ते डॉक्टरांना सांगण्यास कचरणं, त्यामुळे उपचार टाळणं किंवा डॉक्टरांना सांगताना कुठेही, कारण आरोग्या संदर्भातले पैसे ठेवताना ते तितकी प्रामाणिक पण आहेत या भागातली लोक की ते म्हणतात Doctor मी तुमचे पैसे नंतर देईन, आत्ता माझ्याकडे पैसे नाही. अशी पण खूप सारी उदाहरणं आहेत आणि त्या आठवणीने आणून पण देतात. म्हणजे असे पण माझे काही अनुभव आहेत.
भारतात सत्तर टक्क्याहून जास्त लोक खेड्यात राहतात, पण केवळ चौतीस टक्केच डॉक्टर्स ग्रामीण भागात आहेत. अशा चौतीस टक्क्यांपैकी एक म्हणजे Doctor गायकवाड. त्यांनी ग्रामीण भागातच प्रॅक्टिस करण्याचा निर्णय का घेतला?
पुण्यामध्येच माझं शिक्षण झालं बी एम एसचं आणि त्यानंतर मी पुण्यामध्येच वेगवेगळ्या हॉस्पिटलला काम केलं आणि मुख्यतः कोविडच्या दोन्ही लाटेनंतर मला असं जाणवलं की आपण आपल्या मूळ गावी, जिथे की आपल्या शिक्षणाची जास्त गरज आहे, अशा ठिकाणी जाऊन आपण आरोग्य सेवा द्यायला सुरुवात केली पाहिजे, जो की माझ्या घरच्यांचा आणि माझा व्यक्तिगत असा पहिल्यापासूनचाच एक उद्देश होता. आणि त्या उद्देशानुसार मी दोन हजार एकवीसमध्ये गावी शिफ्ट झालो. सुरुवातीला कोविड सेंटरला काम केलं आणि त्यानंतर कॉन्शियसली या भागामधील लोकांना चांगल्या प्रकारची आरोग्यसेवा देण्यासाठी मी मुख्यतः मी राहायला नारायणगावला असून सुद्धा JUNNAR येथे माझी क्लिनिकल प्रॅक्टिस सुरू करण्याचा निर्णय घेतला. किती वय आता तुमचं?
Doctor व Patient हे नातं हळूहळू व्यावसायिक होत चाललंय. त्यातला भावनिक ओलावा कमी होत चाललाय. पण पण Doctor गायकवाडांनी या नात्यातला स्नेह टिकवून ठेवलाय.
त्याचे काही अनुभव असे आहेत की लोक लिटरली ढसाढसा रडलेली आहेत. त्यांना जेव्हा आपण म्हणतो की बाबा आजी तुझे जे हातपाय दुखतात ते म्हातारं झाल्यावर माझेही दुखणार आहेत किंवा माझ्या आईचे दुखतात, कारण की तिने आरोग्याकडे लक्ष न देता इतकं काम केलेलं आहे, इतकं काम केलेलं आहे, शेतात काम करायचं, घरचं काम करायचं, सो हे इतक्या कामाने हाडांची झीज होणारच आहे. आणि आजी तुझे जसे हातपाय दुखतात तसे माझ्या आईचे दुखतात. तर तिलाही मी हेच सांगतो की आई, याला सारखं इंजेक्शन, सारखं गोळ्या घेणं हा काही उपाय नाही. याला उपाय हा आपल्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्या हाडांची जे काही डेन्सिटी आहे ती व्यवस्थित राहण्यासाठी कॅल्शियमयुक्त आहार घेणं हा जास्त चांगला उपाय आहे. सो हे ज्यावेळेस एखाद्या आजीला वाटतं की हा Doctor त्याच्या आईला माझ्या आईशी रिलेट करतो, तर त्यांना Doctor ग्रामीण भागामध्ये म्हणजे ऑलरेडी देव असं अपेक्षित असतं आणि त्याला त्याची आई माझी आई सारखी वाटते म्हणल्यावर असे एक दोन Patient आहेत की ते रडलेत.
असं त्रास होऊ लागला, पाय बी दुखायचे, जरा डोकं असं चक्कर यायची, छातीत धडधडल्यावानी होत होतं थोडं. मग डॉक्टरकडे गेले, गायकवाड डॉक्टरकडं. ते बोलले का तुम्ही सरकारी डॉक्टरमध्ये जावा, तुम्हाला बी पी जरा जास्त आहे.
मी मी काही गेले नाही, म्हणजे असंच मोडूनच नेलं. हा. आणि मग तसं झाल्यावर परत गेले डॉक्टरकडं. मग ते म्हणले मावशी तुम्हाला तपासावं लागेल. मग तपासावायला गेले आणि मग तिथं त्यांनी सांगितलं, तर म्हणलं मी जाईल सरकारीमध्ये, गेले नाही. मग पवार डॉक्टरकडे गेले, मग ते बोलायला लागले का मावशी तुमचा बी पी लई जास्त वाढलेला आहे. मग त्यांनी ते बोलायला लागले मला. मग त्यांनी गोळ्या बिळ्या मला त्या हे गोळ्या दिल्या त्यांनी पवार डॉक्टरनी. आणि आता रविवारी पण गेले ते गायकवाड डॉक्टरकडं. मग ते म्हणले मावशी आता तुमचा बी पी थोडा बरा आहे. हं.
काही इकडे बऱ्याचशा गावांमध्ये म्हणजे तरुण मुलं ही भोसरी, पिंपरी चिंचवड सारख्या एम I D सीमध्ये, मुख्यतः आदिवासी भागातली मुलं, यांना तिकडे कामाला जाण्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण की भाताचं पीक एकदा झालं की त्यानंतर दुसरा रोजगार नाही या भागामध्ये. आणि ही मुलं मग आई वडील, म्हाताऱ्या आई वडिलांना इकडे ठेवून त्यांना या एम I D सीमध्ये जाऊन काम करणं हे क्रमप्राप्त होतं. सो त्या आई वडिलांना पण ज्यावेळेस ते दवाखान्यात येतात तेव्हा त्यांचं एकटेपण, रितेपण, त्यांचं जो काही एक इमोशनल त्यांचा जो लॅक्युना राहिलेला आहे, मुलांशी अटॅचमेंट नाही आहे किंवा काय, या सगळ्या गोष्टींनी फार सगळ्या ह्या भावनिक गोष्टी आहेत. म्हणजे त्या भावनिक गोष्टी ज्यावेळेस माझ्यापर्यंत पोहोचतात त्यावेळेस कधी कधी मी भावनिक होतो. पण ते Patient अटॅच होत जातात, तुमच्याशी बोलत जातात, तुमच्याशी ते जेवढे मन त्यांचं मोकळं करत जातात तेवढं त्यांना उपचार करणं मलाही जास्त सोपं होतं. आणि ज्या पद्धतीने आपल्याला आयडियल उपचार करायचे ते करण्यासाठी इमोशनल अटॅच झाल्यानंतर ते जास्त सोपं होतं.
पण हल्ली रुग्णांची मानसिकताही बदलते. डॉक्टरांवरील विश्वास डळमळीत होतोय.
डॉक्टर्स हे काही फक्त त्यांचे पैसे कमवण्यासाठी किंवा पेशंटला लुटण्यासाठीच फक्त प्रॅक्टिस करतात अशाही टोकाची काही मतं असणारे पेशंट्स मी पाहिले. त्यामुळे मग अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील, छोट्या नसतात खरं तर, त्या फार मोठ्या असतात, की छातीत दुखणं, मग Patient स्वतःच ठरवतो. असे काही अनुभव आहेत की ते स्वतःच ठरवतात की काय छातीत दुखलंय म्हणजे मला पित्त झालंय, आणि ते येऊनही असंच सांगतात की Doctor मला एक छातीत जळजळ होतीये, त्याचं दुखतंय आणि मला पित्ताचं इंजेक्शन द्या. ते पेशंटच ट्रीटमेंट ठरवून येतात. तर प्रॅक्टिस प्रॅक्टिसमधलं हे फार मोठं आव्हान आहे. परंतु एक चॅलेंज आहे आम्हाला की चेस्ट पेन जे आहे, चेस्ट पेन हे जनरल प्रॅक्टिशनरकडे सुरुवातीला ज्यावेळेस येतं त्यावेळेस जनरल प्रॅक्टिशनर समोर जे मोठं आव्हान असतं की त्याला कार्डियाक रूल आउट कसं करायचं आणि नॉन कार्डियाक रूल आउट कसं करायचं आणि ते पेशंटला काउन्सिल करून ई सी जीपर्यंत कसं न्यायचं. कारण ई सी जी काढणं, त्याला पैसे खर्च करणं, त्याचं रिपोर्टिंग हे जर त्याच्या पेशंटच्या हेल्थ फेवरमध्ये म्हणजे कार्डियाक काही असेल तर पेशंटला ते काउन्सिल करणं, ह्या सगळ्या गोष्टी फार चॅलेंजिंग आहेत. चेस्ट पेन म्हणल्यानंतर आज आप-, आजकाल आपल्याला माहिती आहे की ई सी जी करणं हे फार गरजेची गोष्ट आहे. अगदी म्हणजे मी तर असं सजेस्ट करतो बऱ्याचशा पेशंट्सला की आपल्याकडे आर एचमध्ये ई सी जीची सोय आहे, सो तिथे जाऊन तो ई सी जी करा किंवा काय. पण त्यांच्या मनामध्ये ते एक असं अशा काही Patient किंवा अशी मॅक्झिमम पेशंटची मानसिकता ग्रामीण भागामध्ये झालेली आहे की ई सी जी काढला आणि त्यात काहीतरी असतंच आणि मग मला चोवीस तास I C मध्ये ऍडमिटच राहावं लागेल आणि माझे पाच दहा हजार जातीलच. Patient जातच नाही, ई सी जीच काढायला जात नाही. किंवा फिवर आहे, चार पाच दिवस झाले ताप आहे, आपण म्हणतो की अरे चार पाच दिवस झाले ताप आहे, तू सरकारी दवाखान्यात तरी कमीत कमी रक्त तपासून घे किंवा काय. सो ते याच मानसिकतेत असतात की काही नाही अजून दोन दिवसांनी जाईल, अं, म्हणजे रक्त चेक केलं तर त्याच्यात काहीतरी निघतंच आणि इथं काहीतरी एक ठरवून असे रिपोर्ट देणारी पण यंत्रणा असेल आणि त्याच्यामुळे मग Doctor मला ऍडमिटच करतील, अशाही पद्धतीचं काही चॅलेंजेस आहेत. त्याच्यामुळं इन्व्हेस्टिगेशन्सकडे बघण्याचा दृष्टिकोन पेशंटचा पण असा झालाय की नकोच त्याच्यात अडकायला.
एकीकडे सर्वसामान्यांना औषधोपचार परवडत नाहीत, दुसरीकडे झटपट उपचाराची मानसिकताही आहे. शिवाय Doctor आता लोकांना खिसेकापू वाटू लागले, कारण कारण दवाखाना व मोठा खर्च ही भीती घर करून बसली. Doctor पेशंटच्या नात्यात तणाव आलाय. याकडे Doctor Gaikwad कसं पाहतात?
रुग्ण आणि जनरल प्रॅक्टिशनर याच्यामध्ये ताणतणावाचे काही जे महत्त्वाचे मुद्दे मला वाटतात त्याच्यामध्ये रुग्णांना इन्स्टंट इफेक्ट हवा असतो, कारण की त्यांचा रोज बुडणार असतो किंवा काहीतरी त्यांचं आर्थिक नुकसान होणार असतं आजारी पडल्यामुळं. त्याच्यामध्ये डॉक्टरांचा रोल खरं तर त्याला योग्य सांग सल्ला देणं आणि योग्य ट्रीटमेंट करणं हा असतो. परंतु Patient हा त्याच्या जागी असंच असतं की मी बरा झालो पाहिजे बस, मला बाकी काही माहीत नाही. मग ते इंजेक्शन द्या, एक इंजेक्शन द्या, दोन इंजेक्शन द्या, एखादी बाटली चढवा, अशाही पद्धतीने Patient ठरवतात आणि येतात. आणि त्यानंतर त्यांना त्यांना अपेक्षित जे असतं की मी एका दिवसात बरा झालो पाहिजे आणि उद्या माझं माझं काम मी करू शकलो पाहिजे. मग ते शेतकरी असेल तर शेतातलं काम, मजूर असेल तर त्याचं दैनंदिन काम. आणि ते जर तो नाही बरा झाला तर त्याचं असं म्हणणं असतं की तुम्ही जी ट्रीटमेंट केली ते माझे पैसे वाया गेले. तर अशाही प्रकारचं एक ताणतणावाचं कधी कधी वातावरण तयार होतं. पण त्यांना ते संवादी पद्धतीनेच सोडवावं लागतं. त्याच्यानंतर जर आपण त्यांना जर काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन सांगितले लॅबमध्ये तर सहसा Patient त्याला तयारच होत नाही, कारण त्यांना वाटतं की काही त्याच्यात आलं किंवा हे काहीतरी लुटायचा धंदा आहे असंच त्यांना वाटतं आणि ते करत नाहीत. आणि केलं म्हणजे समजा जर रिपोर्ट नॉर्मल आले त्यांना असं वाटतं की माझे पैसे वाया गेले. सो हा एक ताणतणावाचा मुद्दा येतो, त्यांना समजावून सांगावं लागतं. बऱ्याचदा पेशंटला असंही अपेक्षित असतं की माझी औषधांची चिठ्ठी ही दीड दोनशे रुपयातच व्हावी, पण कधी कधी ते मेडिसिन्स गरजेचे असतात घेणं, याच्यामध्ये औषधांच्या वाढत्या किमती, याच्यामध्ये सगळं फार्मा कंपन्यांचं ज्या पद्धतीचं नेक्सस आहे हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यावर सरकारचा कुठल्याही प्रकारचा नियंत्रितपणा किंवा ह्या सगळ्या हा सगळा एक वेगळा बोलण्याचा मुद्दा होऊ शकतो. परंतु औषधांच्या वाढत्या किमती, लॅब इन्व्हेस्टिगेशन्स किंवा पेशंटची आर्थिक परिस्थिती आणि त्याच्यातनं त्याला लवकर हवा वाटत असणारा रिलीफ आणि डॉक्टरचं पण त्याचं त्याचं स्वतःचं क्लिनिकचं आर्थिक व्यवस्थापन, व्यक्तिगत व्यवस्थापन, ह्या सगळ्या मुद्द्यांचा हा नक्कीच एक ताणतणावाचा मोठा भाग आहे. म्हणजे माझा अनुभव आहे इथे की एक दोन पेशंटचे असे अनुभव आहेत की ते अगदी कमी सॅच्युरेशन, बीपी कमी लागतोय की जे माझ्या क्लिनिकला डे केअरला मॅनेज होणार नाहीये आणि मला त्यांना सांगावं लागतं की तुम्ही आता याच्यासाठी पुढे जिथे I C यूची सोय आहे तिथे गेलं पाहिजे. आता I C यूची सोय म्हणल्यावर त्यांना पहिला प्रश्न पडतो की इथं बिल किती होईल, कारण कुठल्याही I C यूला ऑब्व्हियसली म्हणजे आता तो खाजगी हॉस्पिटल्सचा पण एक प्रश्न आहे, त्यांना ते I C U चालवणं, त्या खर्चांमध्ये ते मॅनेज करणं ग्रामीण भागासारख्या ठिकाणी आणि पेशंटची आर्थिक सगळ्या गोष्टी. सो मी या दोन्ही गोष्टी दोन्हींची बाजू मांडतोय कारण की ही फॅक्ट आहे. तर त्यांच्यासमोर पहिला प्रश्न हाच पडतो की I C U म्हणजे Patient सिरियस आहे यापेक्षा जास्त पहिला प्रश्न येतो की खर्च किती होणार. हा माझा अगदी म्हणजे दैनंदिन अनुभव आहे की त्यांना I C U admission suggest केलं पेशंटला किंवा एखादं सर्जिकल काहीतरी डायग्नोसिस झालं, त्याचं शस्त्रक्रिया एखादी करणं गरजेचं आहे. तर मी असे तुम्हाला म्हणजे माझ्याकडे काही पेशंट्स आहेत की जे पाच पाच सात सात वर्ष हर्निया घेऊन फिरत आहेत. सो will not believe की अशा पद्धतीने इथे सगळ्या आर्थिक गोष्टी मॅटर करतात, आरोग्याचा अनअवेअरनेसही मॅटर करतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आजकाल आपल्याला माहिती आहे की लोकांची आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे एक मानसिकता झालेली आहे की Doctor हा मला लुटायलाच बसलेला आहे आणि काही कदाचित माल प्रॅक्टिसेस असतीलही तशा, मला माहीत नाही, परंतु हा जो एकंदर ह्या सगळ्या मानसिकतेमुळं रुग्ण आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये एक प्रकारचा ताणतणाव कधी कधी निर्माण होतो. अर्थात ग्रामीण भागामध्ये ह्या गोष्टी बऱ्याचशा म्हणजे ग्रामीण भागातही वाढायला लागल्यात, आपण काही त्या नाकारू शकत नाही, परंतु हा ताणतणाव फक्त रुग्ण आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये त्याचं कारण नाही आहे किंवा केवळ या मानसिकतेत ते कारण नाही आहे. याचं कारण हे माझ्या मते बऱ्याचशा सामाजिक, त्यानंतर म्हणजे सामाजिक म्हणलं तर त्यात शैक्षणिक, आर्थिक अशी काही कारणं आहेत, त्याची कारणं ही काही मानसिकही आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मानस कोविडच्या आधी आणि कोविड नंतर मानसिक स्वास्थ्य, मानसिक आरोग्य या संदर्भातली रिक्वायरमेंट्स आणि त्याचे वाढत जाणारी रुग्णसंख्या या सगळ्या ह्या सगळ्याच गोष्टींचा कदाचित आपल्याला त्याच्यात अभ्यास करावा लागेल. आणि हा मग ज्यावेळेस आर्थिक ताणतणाव रुग्ण आणि डॉक्टर्समध्ये मुख्यतः येतो आणि शैक्षणिकच्या बाबतीत म्हटलं तर की एक ते जे ज्ञान असणं जे गरजेचं आहे की बाबा पेशंटना आत्ता ही गरज आहे या ट्रीटमेंटची आणि म्हणून ती Doctor करतायत, याच्याबद्दलचं एक अज्ञान हे सुद्धा बऱ्याचदा त्या ताणतणावाचं कारण असतं. आणि कधी कधी कदाचित डॉक्टरांकडनं पेशंटशी साधण्याचा जो काही संवाद आहे तो संवाद कुठेतरी तुटला, तो कमी झाला किंवा तो योग्य पद्धतीने नाही झाला तर हेही कदाचित ताणतणावाचं एखादं कारण असू शकतं. तर हा जो ताणतणावाची जी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक कारणं आहेत, मानसिकसुद्धा, तर याला माझ्या मते एकच वे आउट आहे की लोकांचं शिक्षण करणे. इथे कुणी अमरपट्टा घेऊन आलेलं नाही. आणि याच्यामध्ये भावनिक एक इश्यू फार महत्त्वाचा असतो. मी बऱ्याचदा I C यूचे Patient एका हॉस्पिटलला हँडल करताना बघतो की लोक भावनिक खूप अटॅच असतात त्या सगळ्या प्रक्रियेशी आणि त्यांना ते माणूस जाणं किंवा माणूस सिरियस होणं ते ॲक्सेप्टच नसतं. आणि मग तो भावनांचा उद्रेक हा सगळा कदाचित बऱ्याचदा सॉफ्ट टार्गेट म्हणून डॉक्टरांवरही होण्याची शक्यता असते, रादर होतो, आपण बऱ्याचदा पाहिलंय. आणि मग ते सगळं वेगवेगळे जातात तर मुद्दे. त्याच्यामुळे ग्रामीण भागात बऱ्याचदा मग फिजिशियनसुद्धा पेशंटला रेफर करण्याकडे बऱ्याचदा कल देतात, जो की Patient कदाचित तिथेच ट्रीट होऊ शकतो. पण या भावनिक उद्रेकाला हँडल करण्यासाठी माझ्या मते हाही मार्ग योग्य नाही आणि भावनिक उद्रेक करणं हाही मार्ग मार्ग योग्य नाही. याच्यामध्ये याला एकच पर्याय आहे की सतत संवाद ठेवणे, रुग्ण आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये चांगला आरोग्यदायी सतत संवाद राहणे, क्लिनिकमध्ये पण क्लिनिकच्या बाहेर सुद्धा.